हा एक किलो करा. लालवाली कोळंबी घेतली एक किलो, चांगली आहे. लालवाल्या कोळंबी चांगली चव असते.
ठीक आहे, मार पटकन मार, जाऊ द्या.
बोंबील कसं आहे? दोनशे रुपये किलो बोंबील आहे. सोडे पण आहे इथे. कसं वाट?
दोन शंभरला.
थांब बघून येते, थांब. इथं सुकी मच्छी पण आहे. हे बंदर आहे संपूर्ण. आज रविवारमुळे जाम गर्दी, प्रचंड गर्दी आहे. इथं माखली आहे, बांगडे आहेत, पापलेट आहे. कसे दिले सुरमई?
सगळ्या पाहिजे
एक सांगो.
हजार
थांब जरा, ते बघ बघून येते.
काय देते बोल बघून दे.
कमी होणारच हाय.
हे बघ सुरमई बघ कसे, हे बघ
लईच वाकले. थांब हाय. हा बघ दोन, थांब आलो ना बघून. पटलं तर लगेच घेणार, तुझ्याकडून घेणार.
अरे काय देते बोल, हो, काय देते बोल.
थांब जरा बघतोय, थांब जरा. बंदरावर प्रचंड तुम्हाला बार्गेनिंग करता येते व्यवस्थित. आधी मासे बघून घ्या काय आहे किती आहे. जर मासे असतील बंदरावर तर मग तुम्हाला फुल बार्गेनिंग करता येईल. कसे दिले सुरमई? हा हिचे सांग. ठीक आहे ही हा <laughs> ते हजार बोलते. हा ते तिच्याकडे पण हा. सॉरी हा. थांब जरा. जबरदस्त मासे आहेत आज पण, व्यवस्थित भाव करता येईल. बघू काय घेतोय आज मी पण.
काही टोली कितीला देशील त्या?
गोपा नको आहे. गोपा नको अग. बांगडे पण भरपूर आहे, मोठ्या मोठ्या प्रमाणात बांगडे आहेत. ही मिक्स मच्छी आहे ती, म्हणजे जी जाळत राहिलेली पण ती निवडू नाही शकत.
मांदेला सांगू ताजी असली तर घेते, कारण मांदेला भरपूर
हे कसे दिले छोटी सुरमई? छोटी
हा ताजे.
सुरमई सांगा
दोन हजार. हो ठीक आहे ना, ताजी असेल तर बघते मी, आली असली तर ती नाही घेणार. ठीक आहे, हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हो काय बोलताय?
मला. नाही सगळे लोक आहे मला. मला हे दोन हे दोन जी सांगा, हे आणि हे दोन. चल
आठशे.
नाही
आता बोला भाऊ, महागच आहे दादा, मोठेच आहेत ते. काय बोलताय तुम्ही? काय बोलताय बोला,
लय होती.
तुम्ही किंमत तर करा. सुरमई आहे ती, सुरमईला तर भाव आहे का? उद्या हजार रुपये किलो पीस आहे, किलो जाग्यावर.
हो थांब जरा बघतो दोन मिनिट, थांब जरा.
जा.
हो लाल कोळंबी आहे मस्तपैकी. पांढरी नको, पांढरीपेक्षा लालला जरा चांगली चव आहे. कशी आहे ही?
तीनशे
तीनशे रुपये किलो. महाग आहे हो.
मागच आहे. किती पाहिजे?
मला एकच घ्यायची. हा एकच घ्यायची आम्हाला.
अडीचशे लावतो. तसे नाही, तीनशेचाच भाव आहे.
थांबा जरा बघतो. लईच महाग सांगतो, तीनशे रुपये.
अठराशे पंच्याहत्तर, अठराशे पंच्याहत्तर होता.
मिक्स आहे इथे, मिक्स नको. इकडे सगळ्या बोटी लागतात, त्या बोटींवरून सगळा माल उतरवला जातो. इथं ओली सुकट आहे. इथं संपूर्ण लाईनीने बोटी लागल्यात आणि आज रविवार असल्यामुळं चांगली गर्दी आहे. ह्याला ओला जवळा म्हणतात आणि इथं मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. कावळे पण जबरदस्त चोचा मारतात आहे. हे अलिबागचं बंदर आहे आणि मोठ्या प्रमाणावर बोटी आल्यात आज. इथं बुधवार, शुक्रवार आणि रविवार मोठ्या प्रमाणात बोटी येतात. त्यांचे वार आहेत, तर येत आहे तर असं वार बघूनच या.
कसे आहेत?
बाराशे रुपये सांग, पाहिजे हजार रुपयाने देईल, तेवढेच आहेत म्हणून देऊ, तेवढेच आहेत.
नाही राहू दे,
पापलेट बघ पण कलर बघ, दौलती पापलेट आहे ती देऊ.
नाही राहू. काय काय साईज दिली, कसं दिलं हे लालवाली?
पाहिजे बोल. ही ही एकच दोनशे रुपये, ही एकच अडीचशे रुपये किलो.
हा
हा कुठची देऊ तुम्हाला?
लालच पाहिजे. हा मागा आतमध्ये हा आहे ना,
ही देऊ नाही एवढी काय हा
संपली. अरे
देऊ एक किलो? घ्या तर दोनशे रुपयाला किलो नको.
पाहिजे घ्यायची. हा हा एक किलो करा. लालवाली कोळंबी घेतली एक किलो, चांगली आहे. लालवाल्या कोळंबी चांगली चव असती.
ठीक आहे, मार पटकन, मारू जाऊ द्या.
एक, एक किलो घेतली लाल कोळंबी आहे, छान मस्तपैकी दोनशे रुपये किलोने भेटली. ओले बोंबील पण आहे तिथे, कोळंबी पण आहे. अजून जर लवकर आला लवकर जर आला तर अजून चांगले भेटतील. मास नको पापलेट. अर
वल्ली माझी काल सुकी काळी लावणी का राहू दे म्हणून काल काढ म्हणलं वल्ली लावली बरोबर.
नाही नको, घेतली कोळंबीच घेतली.
त्यांना बरोबर आत
नाही नको बस, नाही घेतले नको आता, नाही नको आता. भरपूर मासे आहेत तर नाही नको.
माल जाल.
सुके बोंबील पण आहेत पॅक केलेले, सुकट आहे. भरपूर मासे आहेत. रविवारी जर आला तर रविवार आला तर भरपूर मासे मिळतात. हे आता बायका मच्छी बाजारात बसणार विकायला. आता हे सगळं घेऊन इथून विकत घेणार आणि मच्छी बाजारात विकतात हे. इथं असे तुम्हाला सुके मासे पण वाळलेले दिसतील. तर इथं बंधारावर इथं खूप मोठ्या प्रमाणात मासे वाळवले जातात. तर तुम्ही येत असाल तर मला असं खारे मासे वाहताना बघायला मिळतील, हा एक्सपिरियन्स. आणि इथं भरपूर जाळी वगैरे, इथं मग मोठ्या प्रमाणात मासेमारी होते ना. हा हा आहे का रावस आहे का?
रावस नाही सुरमई.
अरे हा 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 रावस आहे ना.
हा
कसं काय हो,
किती भाजी तुला दोन
कसे दिले आणि दोन सांग
देते थांबायला
आधी किंमत सांग मग ठरवेल. <laughs>
पाहिजे दोन.
कसं देणार सांगा?
कापून देऊ.
हां, दोन तुकडे करून द्या फक्त. कसं कसं देणार सांगा मला.
दोन घ्या अडीचशे, दोनशे घ्या.
अरे रावस महाग का देतात एवढे? ते थाळीमध्ये आम्हाला स्वस्त होतो.
मग माग चवी चवीला चांगला लागते म्हणून महाग असते.
एक अडीचशेला दोन,
हं. यावला भोजन घेतलं या
दोनशेला तीन द्यासाल?
दे देते भाकऱ्या भाजते ना.
व्यवस्थित द्या. हा रावस रावसचं मी डील करून घेतलंय मस्तपैकी. मला अडीचशेला दोन म्हटलंय, मी दोनशेला तीन करून घेतले. रावस चांगला रावस मस्त लागतो चवीला, छान मासा आहे. जर तुम्हाला भेटला तुमच्या जवळपास तर नक्की खा, खूप चांगला मासा असतो, टेस्टी असतो. काटे वगैरे काही टेन्शन नाही काट्यांचं, जर तुम्हाला मासे जर खाता येत नसतील तर, पण चवीला खूप चांगला आहे रावस, नक्की खा. आपल्याला रावस मासा आता कट करून देत आहेत, खवले काढण्याचं काम चालू आहे.
आज आहे ना.
हा त्याचा काय करा, ते दात काढा ते लालवाल, तसं न कापू, हे राहू द्या, तोंड राहू द्या आणि डोला पण राहू द्या. हा तेवढं ते जाड असतं ना ते काढा, डोला राहू द्या. तुम्ही आता जाऊन बसणार का बाजारात मग तिकडे?
हा मच्छी
आज दिवसभर असणार ना?
हो.
रविवारी दिवसभर. हे रश्श्यापेक्षा तळूनच चांगला लागत असतील ना?
हा तळून चांगलं फ्राय करायचे.
हां ते फ्राय करूनच. तसं बाजार बघितलं तर रविवार, बुधवार आणि शुक्रवार तीनच दिवस बघितलं ना बाजार?
हा हो.
बाकी दिवशी नसतं काय असं काय?
नाही नसतं, महाग असते, कमी असते मच्छी.
आणि महाग पण महाग असतं, मच्छी कमी आणि हां वार, हां वार बघूनच.
ते वारालाच होड्या येतात हो, वार बघून येतात हो. की बिकी मच्छी भेटते हो.
हो इथं सुकी मच्छीच भरपूर मिळते.
आणि किल्लोवर कशी बरी ना पडते बाजारच्या.
हो नाही इथं नेलती मी इथल्या ह्याच्यातून, मग त्यापेक्षा मी तिकडून रेवदंडाच्या तिकडून पुढून आणली, तिकडं चांगली मिळाली मला.
हा स्वस्त मिळले
स्वस्त नाही मिळाली पण क म्हणजे चवीला चांगली आहे ती.
चवीला
बोंबील आणले, चांगले बोंबील मिळाले.
हा सफेद बघे.
हां मला सहाशेने मिळाली किलो.
भाव किती होता? बरे
आपण चवीला चांगलं होता बोंबील.
चवीला चांगला.
हां आज आज मी कोळंबी घेतली आहे एक किलो कोळंबी आणि रावस असे दोन मासे घेतले आज. रावस पण चांगला मिळाला आहे फ्रेश बंदरावर, रविवारचा बाजार मस्तपैकी. आणि कोळंबी पण लाल कोळंबी आहे चांगली, मीडियम बाय मीडियम साईजमध्ये दोनशे रुपये किलो. तर आजची मच्छी ही आहे माझी, व्यवस्थित मच्छी जरा भाव करून घेतल्या तर चारशेमध्ये मला चांगली मच्छी मिळाली.
तसा बाजार काय एवढा टाईट नव्हता आज, मीडियम मीडियमच बाजार होता. जर शुक्रवार किंवा बुधवार आला ना, बुध म्हणजे बुधवार शुक्रवार, तर अजून थोडा भाव इकडे तिकडे होईल, कमी होऊन जाईल. तर ही रविवारची मच्छी होती माझी.